आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. जळगाव जिल्हा पोलीस दलाला मिळाले 8 मोबाईल फॉरेन्सिक वाहन, विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या हस्ते उद्घाटन. 27 जानेवारी रोजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते सदरच्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन लोकार्पण सोहळा सह्याद्री अतिथीगृह, मुंबई इथं पार पडला होता. त्यावेळी जळगाव जिल्हा पोलीस दलाला 8 मोबाईल फॉरेन्सिक वाहनं देण्यात आलेली होती. 30 जानेवारी रोजी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस निरीक्षक दत्तात्रय कराळे हे जळगाव जिल्हा पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण करण्याकरता आले असताना त्यांनी पोलीस मुख्यालयातील परेड ग्राउंडवर सदरची 8 मोबाईल फॉरेन्सिक वाहनांना हिरवा झेंडा दाखवून सदर वाहनं जिल्हा पोलीस दलात समाविष्ट करण्यात आली. यावेळी त्यांनी सांगितले की गंभीर गुन्हा तपासण्यासाठी विशेषतः 7 किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा असलेल्या गुन्ह्यांमध्ये न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा तज्ज्ञ शाखांकडून घटनास्थळावर त्वरित भेट देऊन फॉरेन्सिक सहाय्य पुरवण्यासाठी परिस्थितीजन्य पुरावे गोळा करणे व विश्लेषण करण्यासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन हा न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, गृह विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई अंतर्गत जळगाव जिल्हा पोलीस घटकातील 8 उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयांकरता उपलब्ध होणार आहे. सदर व्हॅनसोबत आवश्यक प्रशिक्षित मनुष्यबळ, फॉरेन्सिक किट, रसायने, सॉफ्टवेअर पुरवण्यात येणार आहे. सदर मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन अंतर्गत क्राईम सीन ॲप्लिकेशन, जे ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करून गुन्हेस्थळ तपासणी, पुरावा संग्रहित करून बारकोडद्वारे सुरक्षित करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रम नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस निरीक्षक दत्तात्रय कराळे, डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, अशोक नखाते, अपर पोलीस अधीक्षक, श्रीमती कविता नेरकर, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच अधिकारी, पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीत पार पडला. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.